नमस्कार मित्रांनो, पुणे हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते. येथील ऐतिहासिक वास्तू आणि मंदिरे या शहराचा इतिहास सांगतात. आज आपण अशाच एका मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. या मंदिराला पुण्याचे पंढरपूर म्हणून मान मिळाला आहे. या मंदिराला पुण्याचे पंढरपूर का म्हणतात आणि या मंदिराचा इतिहास काय, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मंदिराचे शहर म्हणजेच पुणे व पुण्यात एका मंदिराला पुण्याचे पंढरपूर म्हणतात. पुण्यातील नानापेठ येथे हे मंदिर असून या मंदिराचे नाव आहे श्री निवडुंगा विठोबा देवस्थान. विठोबाला बोलीभाषेत निवडुंगा विठोबा असे म्हणतात. पण पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीप्रमाणे या मंदिरातील विठ्ठलाची मूर्तीसुद्धा स्वयंभू आहे. त्यामुळे या मंदिराला एक वेगळे महत्त्व प्राप्त आहे. जेव्हापासून पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरला जाण्यापूर्वी या मंदिरात विसावा घ्यायची. त्यानंतर वारकरी समाज झपाट्याने वाढला, त्यामुळे मंदिरातील जागा अपुरी पडली. त्यामुळे आता तुकाराम महाराजांची पालखी या मंदिरात मुक्काम घेते, तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी भवानीपेठेतल्या पालखी विठोबा मंदिरात मुक्कामास असते. जेव्हा पालखी सोहळा असतो तेव्हा मोठ्या संख्येने भाविक या मंदिराला भेट देतात. नानापेठेतील या मंदिराच्या इथे पूर्वी निवडुंगाचं रान माजलेलं होतं. विठ्ठलाच्या एका भक्ताला येथे एक काळी पाषाण मूर्ती स्वप्नात आली व ती येथील निवडुंगात सापडली. म्हणून या दंतकथेवरून याचे नाव निवडुंग्या विठोबा असे रूढ झाले. या भागात पूर्वी अनेक गोसावी राहत असत. हे मंदिर त्यापैकी एका गोसावीने बांधले असून इसवी सन 1830मध्ये पुरुषोत्तम अंबादास नावाच्या सदन गुजराती गृहस्थाने 30,000 रुपये खर्च करून या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.